श्री स्वामी समर्थ. किचनमधील या सात वस्तू आणतात गरिबी. नंबर एक, घरामध्ये कणिक रात्रभर फ्रीजमध्ये ठेवू नये. बाहेरील भा बाधा व नकारात्मक शक्ती कणकेमुळे घरात प्रवेश करतात. शिवाय कॅन्सरसारखे गंभीर आजारही होतात. नंबर दोन, किचनमध्ये औषध ठेवू नये अशी मान्यता आहे. किचनमध्ये औषध ठेवल्याने घरातील व्यक्ती जेवणाप्रमाणे औषध खाऊ लागते. एकामागे एक आजार चालू होतात. विशेष करून घरातील का कर्त्या व्यक्तीला किंवा पुरुषाला याचा सर्वात जास्त त्रास होत असतो. नंबर तीन, किचनमध्ये कधीही फुटलेले, तडा गेलेले भांडे ठेवणे यामुळे कुटुंबात कलह वाढतात. हळूहळू कुटुंबात दुरावा निर्माण होऊ लागतो. नंबर चार, वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये देवघर नसावे. मात्र पर्यायी जागा नसेल तर किचनमध्ये मांसाहार किंवा तामसिक पदार्थ बनवणे बनवले जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. आणि नंबर पाच, किचनमध्ये आरसा लावू नये. विशेष करून या आरशात जर गॅस किंवा मायक्रोवेव्हचे प्रतिबिंब दिसत असेल किंवा पडत असेल तर असा आरसा घरात कधी न संपणाऱ्या समस्या निर्माण करत असतो. नंबर सहा, रात्रीचे जेवण झाल्यानंतर किचनमध्ये खरकटी भांडे बेसिंगमध्ये ठेवू नये. राहत असतील तर अशी भांडी शाप देत असतात आणि अशा घरात देवी लक्ष्मी राहणे पसंत करत नाही. गॅसवर किंवा चुलीवर खरकटी भांडे ठेवल्याने देवी अन्नपूर्णा देखील नाराज होत असते. त्यामुळे गॅसवर आणि किचनमध्ये खरकटे भांडे ठेवायचे नाही. नंबर सात, मायक्रोवेव्ह, मिक्सर इत्यादी विद्युत उपकरणे तुम्ही दक्षिण किंवा पूर्व कोपऱ्यात ठेवू शकतात. याशिवाय दक्षिण किंवा पश्चिम दिशेला भांडी किंवा इतर कोणतीही जड वस्तू ठेवावी. तसेच नंबर आठ, बहुतेक घरामध्ये लोक त्यांच्या स्वयंपाकघरात डस्टबिन ठेवतात. जसं की प्रत्येकाच्या घरामध्ये डस्टबिन असतं, जेणेकरून स्वयंपाक करताना होणारा कचरा त्यात टाकता येईल अशा हिशोबाने डस्टबिन ठेवतात. आपण हे आपल्या सोयीनुसार करत असतो, पण वास्तवानुसार असे करणे चुकीचे आहे, कारण हे नकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि ते तुमच्या आरोग्यावर आणि आर्थिक प्रगतीवर परिणाम करू शकते. नंबर नऊ, खराब झालेल्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू ताबडतोब स्वयंपाकघरातून बाहेर फेकल्या पाहिजेत किंवा दुरुस्त करून घ्याव्यात. वास्तुशास्त्रात असे मानले जाते की अशा गोष्टींचा परिणाम मुलांच्या करिअरवर होत असतो. तुमच्या स्वयंपाकघरात या गोष्टी असतील तर आजच फेकून द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आमचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.